तर इथं आपल्याला दिसते बघा, आपण स्वयंपाकघरात आलेलो आहे आणि कशा पद्धतीने स्वयंपाकाची तयारी चालली आहे बघा. एक नंबर तयारी चाललेली आहे, झक्कास अशी तयारी चालू आहे.
पैलवान काय बेत आहे आज?
कांदा करपवलाय.
हा पैलवान काय बनवताय?
पोहे
होय,
नाश्त्यासाठी हे काय रे?
हा अं, झाली तयारी सगळी. हे काय
दलिया बनवला.
असं कसं कस काय कसं कसं बनवलंय जरा सांगा.
दलिया घेतला,
हा
तूप वापरलंय, परत इलायची आणि दूध टाकून शिजवलाय.
हा आणि आता पुढे काय?
पुढे आता काय केळी, दलिया, नाश्ता करायचा. बोला बोला की तुम्ही, झालं की
बोला.
बोला बोला
कसं सांगाय तुम्ही? सांगितलं सांगितलं.
थंडाई कशी मारली तुम्ही सांगा.
धंदा यांनी मारला.
हो, थंडाईला काय काय बल किती बदमट टाकता तुम्ही, काय सांगा ना.
पैलवान जरा थंडाईची आता तर थंडाईचं झालं असेल थंडाई, बरोबर आहे. आता हे काय बनवताय?
ही भाजीला चालू आहे. भाजी
माईक
माहित आहे माहित.
माईक हातात घे, हातात घे, हातात.
भाजी करायला चालू आहे.
कशाची भाजी बनवतात?
पालक.
पालक, बटाटा.
हा हा पालक
हा, किती वेळ लागतो साधारणपणे भाजी बनवायला?
पंधरा वीस मिनिट.
आणि बाकी सगळी तयारी झाल्यानंतर नाश्त्याची तयारी.
हा, नाही नाही, नाश्ता झाला आता बसलो होतो म्हणून चालू आहे भाजी.
अच्छा अच्छा.
हा
बाकी आजच्या मैदानाची तयारी झाली की नाही?
झालं. हा चल.
तर अशा रीतीने भाजीची तयारी चालू आहे त्या ठिकाणी. पालकची भाजी चालू आहे. आता आपण पुढे बघूया की किचन मध्ये आपल्या वीर हनुमान कुस्ती तालीममध्ये पुढे काय चालू आहे. पहिलवान काय बनवताय?
नाश्ता बनवलाय.
हा, काय नाश्ता काय आहे आज?
अं, शेवाळ्या केलेत दुधातल्या.
शेवया केलेल्या आहेत. आणि
अं, बदाम, काजू, मनुक.
शेवया कशा प्रकारे बनवलेल्या आहेत सांगा.
अं, शेवाळ्या टाकल्या, तूप टाकलं, अं, पुन्हा वरून दूध टाकलं, काजू, बदाम आणि मनुक टाकले.
हा हा आता ही खीर बनवायला किती वेळ लागतो साधारणपणे?
एक पाच ते सात मिनिट लागतात.
अच्छा, दररोज काय दररोजच्या रुटीन मध्ये काय आहे?
दररोजच्या रुटीनमध्ये नाश्ता असतोय, केळ असतो, सफरचंद असतात, थंडाई असते.
हा, आता हे बनवण्यासाठी तुमचा रोटेशन असतं की आज तुम्ही बनवली, आज दुसऱ्याने, उद्या दुसऱ्याने, असं आहे.
हा, पार्टनर पार्टनर बनवतो. आज मी बनवलो तर हा बनवतो.
म्हणजे दररोज वेगवेगळे आहे.
हा.
तर बघतोय आपण की आपल्याला या ठिकाणी एक नंबरची तालीम आहे. पैलवान सगळे उत्साही आहेत आणि दररोजचं रुटीन हे असंच असतं. म्हणजे तर माझी पहिलीच भेट आहे या ठिकाणी. त्याच्यावरून लक्षात येते की सगळे पैलवान कशा रीतीने दररोजची दररोज राबवतात.
बघूया पुढे. तर बोला पैलवान, नाव सांगा पहिलं आणि आज काय काय विशेष काय आहे सांगा.
आज आटपाडीचं भव्य ऐतिहासिक मैदान आहे. त्यात खूप प्रेक्षणीय कुस्ती अशा बघायला मिळणार आहेत आपल्याला. आज आटपाडीचं बहुत म्हणजे असं मोठं ऐतिहासिक मैदान आहे, जे तिकीट लावून पण बघायला मिळणार नाही असं. आणि सगळ्यांच्या जोडीस तोड अशा कुस्त्या आहेत. एक नंबरला डबल महाराष्ट्र केसरी शिवराज राक्षे, दोन नंबरला रुस्तमे हिंद महान भारत केसरी महाराष्ट्र केसरी सिकंदर शेख, अशा भव्य ऐतिहासिक कुस्त्या लागणार आहेत.
पैलवान, तुमच्या तयारीविषयी सांगा.
आमच्या तालमीतील पैलवान सतीश मोडे यांची तीन नंबरला कुस्ती आहे सांगलीच्या प्रशांत शिंदे बरोबर.
अच्छा अच्छा अच्छा. पैलवानांची जोरात तयारी आहे आणि थोडक्यात त्यांनी रूपरेषा काय आहे आजच्या तालमीची दिलेली आहे. पैलवान, आपण काय बनवताय?
थंडाई बनवतोय.
अरे वा, थंडाई म्हटलं की तोंडाला पाणी सुटतं ऍक्च्युली, <laughs> कारण थंडाई फक्त तालमीतच आपल्याला मिळणार.
आ
आणि आपण इथं बघतोय की वीर हनुमान कुस्ती तालमीमध्ये आटपाडीच्या पैलवान कसे बनवतायत. मला एक पैलवान थोडक्यात सांगा, कशा प्रकारे बनवतायत हे थंडाईमध्ये काय काय वापरलं जाते, कशी बनवली जाते, किती वेळ लागतो आणि त्याचा थोडक्यात फायदा काय आहे हा सांगा.
थंडाईमध्ये थंडाईनं थंडाईनं रिकव्हरी फास्ट होते आणि थंडाई पिलेली पोटासाठी चांगली असते, पचनक्रिया ती चांगली होती. त्यात बदाम, खसखस, बडीशेप, धन धन टाकल्यावर पोट ती गार राहतं, उष्णता अंगातली बाहेर जाते. गुलाब पाकळ्या, मगाचं बी त्यात टाकायची, बारीक मिक्सरमध्ये बारीक करायची आणि परत ना पाणी ओतून गाळायची. मग ती थंडाई परत साखर टाकून किंवा गुळ टाकलेला तर चांगलं असतं, मग गुळ टाकून प्यायचा.
अच्छा अच्छा. आता ही थंडाई जी आहे ती दिवसातून किती वेळा?
दिवसातून सकाळी आणि संध्याकाळी दोन टाइम.
अच्छा अच्छा अच्छा. दररोज तुम्ही थंडाई बनवता काय?
हो.
म्हणजे तुम्हाला त्यातल्या आता सगळी माहिती झालेली आहे.
हो.
अच्छा, म्हणजे एका वेळेस आपल्याला थंडाई किती घ्यावी लागते?
तसं एक एक लिटर दीड लिटर कोण.
आता मला एक सांगा, आता साधारणपणे शंभर सव्वाशे पैलवान आपल्याला तालमीत आहेत, म्हणजे सगळ्यांची थंडाई तुम्ही बनवताय?
हो. नाही नाही, जे आपल्या पार्टनर आहेत
अच्छा, म्हणजे साधारणपणे किती किती जणांसाठी?
तिघ तिघ.
म्हणजे प्रत्येकानं, म्हणजे ग्रुप आहे, ठीक आहे, तिघा तिघांचा ग्रुप आहे, तर तिघांनी मिळून त्यांची त्यांची थंडाई बनवायची.
हा हा ते.
असं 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 असं. आता ही थंडाई आपण मिक्सर मध्ये बनवतोय.
हो.
हा हा, नाही मग ते कुंडीमध्ये बनवते, कुंडी कुठे आहे ती?
काही जण कुंडीवर, काही
कुंडी पलीकडे.
मग तिथं बनवणारे दुसरे ती पण वापरतात, पण लवकर होण्यासाठी मिक्सर.
पडेल मध्ये.
अच्छा अच्छा अच्छा. थंडाई विषयी जाणून ना एकदम झकास वाटलं, एकदम मस्तच. पण पलीकडे काय बनवतात गॅसवर?
पोहे ते अच्छा, ते ग्रुपसाठी, ग्रुपसाठीच प्रत्येक जणाच्या ग्रुपने प्रत्येक जणाचे ते, ते काय असेल ते उद्योग करायचे. छान आहे, एकदम छान आहे. हा बघतो ते.
टायसन, आमचा टायसन. रिकव्हरी प्रोटीन पेताना पहिलवान.
अच्छा, आपल्याला या ठिकाणी दिसतंय पैलवान आपले रिकव्हरीसाठी प्रोटीन्स, पण कोणतं प्रोटीन आहे दाखवा बघू, दाखवा बरं.
धावा धावा.
अच्छा, कारण दाखवणं आवश्यक आहे आजच्या घडीला. नक्की काय आहे, कारण पैलवान काय करतात, काय खातात हे सगळ्यात महत्वाचं आहे.
हा, पहिलवान पहिलवान काय खात हे महत्वाचं आहे. हा, रिकव्हरी फास्ट होते शरीर.
हा.
आपल्या आपल्या अंगातला जेवढा घाम गेलाय, जेवढा घाम गेलाय तो सगळा म्हणजे रिकव्हरी होऊन जातो.
अच्छा, हा, होय, रिकव्हरीसाठी आहे, प्रोटीन्स आहे.
याच्यातून म्हणजे आपला आहे मसल आहे ते स्ट्रॉंग बनतात.
अच्छा, सगळे सगळे पैलवान रिकव्हरीसाठी हे प्रोटीन हेच घेतात का?
सकाळी म्हणजे आता कसं थंडाई सण पेल्यामुळे ते आपल्या आहे मेंटेनन्स राहतो, शरीराचा मेंटेनन्स राहतो.
अच्छा, नाही बरोबर आहे, बरोबर आहे. दिवसातून किती वेळा?
दिवसातून व्यायाम केल्यानंतर जेव्हा आपल्या शरीरातला घाम जातो तेव्हाच त्याचा उपयोग आम्ही करतो.
हा हा, अच्छा, मग त्याचे प्रमाण पण ठरलं असेल ना?
प्रमाण म्हणजे ही पुडी दिलेली ते एक एक पाऊच, एका वेळेस एक पाऊच.
एक एका वेळेस एक, हा, एका वेळेस एक पाऊच, असं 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 असं.
आमच्या तालमी
अच्छा मंडळी, आज आपल्याला दिसतंय तालमीतले सगळे लहानापासून मोठे सगळेच पैलवान सगळेच पैलवान उत्साही दिसतात आहे.
हा.
आणि प्रत्येक जण बघा इथे आपल्याला आता आता नुकतीच खीर बनवली आणि सुरुवात पण झालेली आहे.
रेषा.
हा, तर आज आपण थोडक्यात
आज आटपाडीचं मैदान आहे. आज आटपाडीचं मैदान आहे.
त्यांच्याविषयी काय आहे ते जाणून घेऊया. बोलूया.
नंबर एक ला कुस्ती शिवराक्षी आणि बोला पंजाबी.
अच्छा,
नंबर दोन ला कुस्ती सिकंदर शेख आणि कोण रे, जयदीप जयदीप कुमार.
हा.
नंबर तीन ला कुस्ती वैभव माने, महारुद्र काळे आणि नंतर सतीश मुडे याच तालमीतला पैलवान आटपाडीतला आणि विरुद्ध अं, प्रशांत शिंदे सांगली.
हा. हा, अच्छा,
आणि त्यानंतर मुलींची कुस्ती आहे, हे आमच्या तालमीतले मोठे पैलवान. आणि नंतर गावडे, नंतर राजधंजे,
नाही मला एक पैलवान, मला एक सांगा.
पाय इंजर बघा तुम्हाला.
हा पैलवान,
नंतर राजधंजे अहो यांचा खुराक.
ए पाय फिरवली त्याच्या, ए पाय फिरवली त्याच्या.
आणि तसेच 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 सुजित बनणे
पैलवान एक मिनिट एक मिनिट पैलवान मला एक आजच्या मला एक थोडक्यात एक सांगा, आपल्या तालमीचं महत्व, आपल्या तालमीचं वैशिष्ट्य आणि त्यानुसार आपल्या आजचं जे मैदान होणार आहे त्यासाठी आपली किती तयारी झालेली आहे आणि त्याचं महत्व आजचं मला थोडक्यात सांगा.
आता मग सांगा.
हा, आपल्या तालमीविषयी सांगा पहिलं.
आपल्या आपल्या तालमीत आजपर्यंत खूप मोठे पैलवान झालेले आहेत.
हा, जसे
जसे उदाहरणार्थ kiranbhagat येथूनच मोठा होऊन गेलेला आहे.
ओके, हा,
नंतर असे उमेश शिरतोडे, किरण जाधव, कदम असे खूप मोठे मोठे पैलवान, रवींद्र गायकवाड.
हम्म हम्म हम्म
आणि आता त्याच्यातूनच ही बारकी पिढी आता मोठी होत चाललेली आहे.
होय,
राजधंजे नंतर वैभव गावडे.
तसेच उदाहरणार्थ आहे ते मोठे मोठे पैलवान झंझे आहेत, ओ, आणि आपल्या तालमीतून अशीच मोठी प्रगती होणार आहे, नक्की होणार आहे.
हा हा, नक्की नक्की
आणि वस्ताद जसे कोच सर्व आमची प्रॅक्टिस व्यवस्थित घेतात, त्यामुळे खुराक बी आम्ही भरपूर खातो.
हा
आणि सगळेजण बघा नाश्ता बिल चालू आहे सगळ्यांचा, व्यवस्थित
बरोबर बरोबर, सगळं आहे.
आणि जब्या
सर्वजण करतात प्रॅक्टिस.
हा,
हे आणि छोटा सगळ्यात आमच्या तालमीतला लाडका पैलवान
लाडका पहिला
काय नाव पैलवान?
जब्या.
नाव सांग.
जब्या
जबिया.
अच्छा, जबे पैलवान.
जब्या पैलवान
किरण बाळासमधने.
ओके ओके, हा हा, बोला बोला.
त्यांचा त्यांचाच बंधू हा इथं आहे.
हा सुजित म्हणणे
ओके ओके,
त्यांचं गेल्या वर्षीच अधिवेशनला पासष्ट किलोला मेडल आहे.
कोणत्या, फुलगाव की धाराशिव?
कोणचं?
धाराशिवला.
धाराशिवला.
अच्छा
हा.
नंतर इथं अमोल सरगर आहे.
ह्या वर्षी सरकारमधून निवड झालेली आहे.
आणि
अच्छा अच्छा अच्छा,
हो सर्व ते
ही माऊली क्षीरसागर पंढरपूरचे आहेत.
हो
चांगले बऱ्यापैकी चांगले पैलवान आहेत.
होय
एवढं मोठे वैशिष्ट्य असताना इथे सर्वजण भेट देऊन जातात, सर्व मोठे मोठे माणसं येऊन जातात.
होय, तालीम एक नंबर आहे.
हो, तालीम खूप.
सगळी सोय जी आहे आता मी बघितलं, सगळी टापटीप आहे, स्वच्छता आणि मेन जी सोय आहे सकाळी आपलं आवरण्याची जी आहे ती सगळ्यात कोणत्याही तालमीची पहिली ती गोष्ट पाहिजे.
हो हो
ती जर स्वच्छ असेल आणि ती व्यवस्थित असेल तर मग अख्खी तालीम व्यवस्थित आहे.
हो स्वच्छ स्वच्छ आमच्या आमच्या तालमीत स्वच्छता ही सारखी होते.
एक बरोबर.
स्वच्छ रोज रोज जेव्हा व्यायाम करून पैलवान वर येतात तेव्हा पहिल्यांदा स्वच्छता घेतात, नंतर आहे ती दुसरी सुरुवात होते तालमीची.
हा, ठीक आहे, धन्यवाद धन्यवाद धन्यवाद.
हो.
ओके पैलवान, सगळ्यात मुलाखत घ्यायची राव आपली. हा बसा
बस इथे येतो मग. ए, इथं बस, मी बोलतो, मी बोलतो.
बसा. वा, सगळे हसून खेळून वातावरण आपल्याला तालमीत दिसतंय. सगळे पैलवान कसे एकदम उत्साही आहेत आणि हे वातावरण आपल्याला या ठिकाणी या तालमीमध्ये वैशिष्ट्य आहे, दररोजच असं दिसतंय.
या या
ठीक आहे, तर आता आपण बघतोय आपल्या वीर हनुमान कुस्ती तालीम केंद्रातील एक असेच काही पैलवानांपैकी एक जे आहे की नॅशनलला ज्यांचं सिलेक्शन झालेलं आहे.
यांचं नाव रोहित पवार आहेत. यांचं धाराशिव युनिव्हर्सिटीकडून यांचं नॅशनलला पंजाब येथे सिलेक्शन झालं आहे एकशे पंचवीस किलो मधून.
हा हा, कॉंग्रॅच्युलेशन पैलवान. हा
आणि चांगली प्रगती अशीच आमचं सगळ्यांचा सपोर्ट आहे ह्यांना, यांनी अशी प्रगती करावी.
हा पैलवान, थोडक्यात सांगा ना की नॅशनलला जी तुमची सिलेक्शन झालेलं आहे, निवड झालेली आहे, त्यासाठी तुम्ही काय तयारी केली, आता किती वर्ष झाली आणि तुम्हाला ज्या क्षेत्रात कुस्ती क्षेत्रात प्रवृत्ती कशी मिळाली?
प्रवृत्ती म्हणजे माझ्या आई वडिलाकडून मला प्रवृत्ती मिळाली आणि वस्तादी घेतली प्रॅक्टिस, तीन टाइम प्रॅक्टिस चालू आहे.
हा हा
सकाळी चारला प्रॅक्टिस चालू होती, सहाला संपत, परत नऊ ते दहा प्रॅक्टिस असतं, ते झाल्यावर परत दुपारी तीन ते सहा असं प्रॅक्टिस होतं.
हा असं असं असं
हा
म्हणजे आणि सगळ्यात मेन मुद्दा म्हणजे हा आहे की हा पहिलवान त्या तालीम सोडून घरी गेलता, तर पण ज्या दिवशी घरी गेला त्या दिवशी दुसऱ्या दिवशी त्या नॅशनलला सिलेक्शन झालं.
हा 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 सिलेक्शन झालं. अरे वा वा, पण ठीक आहे, आता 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 हे चाललेलं आहे.
असं आहे.
शेवग्याची शेंग दिसते, फ्लावर दिसतोय, हा मिक्स भाजी दिसते, मगाशी आपण पाहिलं.
हा मिक्स
काय विशेष मेनू काय मग आज? मिक्स भाजी?
हा, मिक्स भाजी.
अरे वा. का मिक्स भाजी आज का करावीशी वाटले, का नेहमी असतं?
नाही, आज सोमवार असल्यामुळे शाकाहारी.
नाही, आज सोमवार आहे त्यामुळे.
अच्छा, सोमवार आहे आणि सोमवारसाठी आज आपण मिक्स भाजीची तयारी केलेली आहे.
हा हा
म्हणजे दर सोमवारी असंच असतं का?
हा, सोमवारी मिक्स भाजी.
हा, मग आता तुमचा जो ग्रुप आहे, कारण आता बघतोय आपण इथं एक तालमीचे एक विशेष आहे की जेवढे पैलवान आहेत ते ग्रुपमध्ये डिवाइड केलेले आहेत, ग्रुपमध्ये वाटलेले आहेत, प्रत्येकाने आपापल्या ग्रुपसाठी सगळी तयारी करायची. आज तुमच्या ग्रुपसाठी तुम्ही हे बनवलेले आहे, आहे की नाही?
हा
आता मैदान तर आपलं दोन वाजता चालू आहे, दोनच्या नंतर साधारणपणे चालू आहे, तर त्याच्या आधी हे सगळं आता मग आता जेवण वगैरे केल्यानंतर थोडी विश्रांती पण घ्यावी लागेल, बरोबर आहे की नाही?
हा हा.
मग त्याचं कसं शेड्यूल, आजचं शेड्यूल काय आहे?
आज अ, सकाळी पाच वाजता, आज जरा लेट उठवलं.
हा
प्रॅक्टिस ही ग्राउंड ओवाळावाळी झाली, प्रॅक्टिस झाली
हो, राजन राजन तालीम
हा बोला बोला.
आणि नंतर साफसफाई ही
के सबसे बड़े पहलवान है wrestling.
Okay.
रोज आम रोज साफसफाई कंटिन्यू राहते.
हम्म
सातच्या सात दिवस कंटिन्यू सकाळी प्रॅक्टिस झाल्यास साफसफाई होते. आणि आता सकाळी आज मग थंडा नाश्ता हे झालाय, आता जेवण लवकर चालू आहे.
हा, अच्छा. पहिलं मला आजच्या तयारी कशी झालेली आहे, मैदानाच्या तयारीच्या विषयी सांगा तुमच्या.
मैदानाची तयारी खूप दिवसापासून चालू होते.
किती नंबरला आहे आपला आज कुस्ती?
आज खाली जोडल्या कुस्ती.
अच्छा अच्छा. बघा तर मंडळी आपण बघतोय आणि खूप छान वाटलं या ठिकाणी. मी सकाळी इथं उतरलो आणि त्यानंतर कधी एकदा ही तालीम बघेन असं झालेलं आहे आणि बघितल्यानंतर इतकं मनाला समाधान झालं की.